सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात खुलेआम दारू ढोसणाऱ्या तळीरामांना आवरा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओबीसी विभागाची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी विभागाचे प्रदेश सरचिटणीस सागरदादा माने यांच्या नेतृत्वाखाली अवैध दारू विक्री तसेच अवैध ठिकाणी बसणाऱ्या तळीरामांवर कारवाई करण्याबाबत राज्य उत्पादन शुल्क विभाग तसेच पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून महानगरपालिका क्षेत्रात अनेक ठिकाणी खुलेआमपणे अवैधरित्या मद्यविक्री तसेच अवैध ठिकाणी मद्यपान सर्रास चालू आहे. खुले भूखंड रस्त्यावर दारू विक्री दुकान परिसरातील तळीराम लोक दारू प्यायला बसलेले असतात. यामुळे नागरिकांना विशेषतः महिला वर्गांना फार त्रास होत आहे. अशा लोकांमुळे गुन्हेगारी व अपघाताचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे यांचा बंदोबस्त करण्याचं गरजेचं असून अवैध दारू विक्री करणारे दुकान, हॉटेल व अवैध ठिकाणी दारू पिणाऱ्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे सांगली शहर जिल्हा अध्यक्ष अमोल धोत्रे, कार्याध्यक्ष विकास अनिल जाधव, योगेश पाटील व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.